हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात बघणार आहोत. आपण D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका, G M C Sambhajinagar, कोतवाल किंवा बाकी एक्झामसाठी जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास होईल. आजच्या व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास गुणांसाठी. आपण देखील या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपणासाठी विद्यार्थी मित्रांनो एक टार्गेट आहे की आपण पन्नासपैकी अठ्ठेचाळीस मार्क या ठिकाणी घेऊन दाखवायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानाची सूत्रे केव्हा आली? अठराशे ब्याण्णव, अठराशे त्र्याण्णव, अठराशे चौऱ्याण्णव की अठराशे पंच्याण्णव? तर लक्षात घ्या, प्रश्न विचारल्यानंतर ऑप्शन रीड केल्यानंतर तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ असेल. या वेळेत आपल्याला प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे चौऱ्याण्णवमध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानांची सूत्रे आली. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? मुंबई, कोल्हापूर, पुणे की सातारा? या ठिकाणी तुम्ही टायमर बघू शकता. पाच सेकंदाचा वेळ आपल्याकडे असेल, त्यावेळेत आपल्याला प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पुणे या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, स्त्री शिक्षणासाठी सर्वाधिक योगदान खालीलपैकी कोणी दिले? महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी वीरा शिंदे, म गो रानडे की र धो कर्वे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणासाठी सर्वाधिक योगदान दिले आहे. पुढील प्रश्न, काळाराम मंदिर सत्याग्रह कोठे झाला? पुणे, महाड, नागपूर की नाशिक? तर लक्षात घ्या, काळाराम मंदिर हा सत्याग्रह ऑप्शन क्रमांक चार नाशिक या ठिकाणी झाला आहे. आणि जर आपणाला अजून टायमर हवा असेल तर आपण खाली कमेंट करा, टायमरचा आपण जो काय म्हणता येईल की वेळ वाढवण्यात येईल. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांना भारतातील आद्य समाजसुधारक का म्हणतात? त्यांनी स्त्रियांसाठी अठराशे एक्कावन्नमध्ये पहिली शाळा सुरू केली. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणले की वरीलपैकी सर्व? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे वरील सर्वच, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. त्यांना आद्य समाजसुधारक म्हणतात कारण की त्यांनी स्त्रियांसाठी अठराशे एक्कावन्नमध्ये पहिली शाळा सुरू केली होती. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले आणि त्यांनी विधवा पुनर्विवाह देखील घडवून आणला, म्हणून त्यांना आद्य समाजसुधारक असे म्हणतात. पुढील प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या जनतेस समर्पित केले आहे? ऑप्शन आहेत इंग्लंडच्या, महाराष्ट्रीयन, अमेरिकन की फ्रेंच?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, अमेरिकन जनतेस हे विद्यार्थी मित्रांनो पुस्तक समर्पित केलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर खालीलपैकी कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत महात्मा फुले, शाहू महाराज, गोपाळ गणेश आगरकर की महर्षी कर्वे. तर याचं राईट आन्सर आहे महात्मा फुले. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या नोटबुकमध्ये एक ते पंचवीस असे आकडे लिहून घ्यायचे. जेव्हा व्हिडिओ चालू असेल तेव्हा आपण लगेच त्या ठिकाणी गेस करायचा आणि एकूण पंचवीस प्रश्न झाले की बरोबर प्रश्न झाला, तुम्ही ऑप्शन लिहिला एक दोन तीन, चूक आला तर चूक करा, बरोबर आला तर बरोबर करा. आणि असे एकूण पंचवीस झाल्यानंतर किती आपले बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय टू करून स्कोअर कमेंट करायचा आहे. आणि जेव्हा डेली आपण सर्व प्रश्नपत्रिका घेऊन येऊ तेव्हा हा जो स्कोअर आहे तो वाढत गेलेला पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न, मृत्यूनंतर करावयाच्या धार्मिक विधींना कोणत्या समाजसुधारकाने विरोध केला होता? रा गो भांडारकर, म गो रानडे, लोकमान्य टिळक की गोपाळ गणेश आगरकर? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, वेदोक्त प्रकरण कोणत्या साली घडले? अठराशे नव्याण्णव, एकोणीसशे एक, एकोणीसशे तीन की एकोणीसशे? तर लक्षात घ्या, वेदोक्त प्रकरण हे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकमध्ये घडले. पुढील प्रश्न, प्रार्थना समाजाच्या स्थापनेस सहाय्य करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? ऑप्शन आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग, डॉक्टर रा गो भांडारकर, महात्मा फुले की म गो रानडे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महात्मा फुले. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जर D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका, G M C Sambhajinagar तसेच कोतवाल याकरता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे स्टडी मटेरियल उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. याविषयी अधिकची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देईल, तर आपण या क्रमांकावर व्हॉट्सअप करा किंवा व्हिडिओ संपण्याची वाट बघा, त्यावेळेस मी तुम्हाला सर्व डिटेल या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. पुढील प्रश्न, दोन विधान दिले. डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले. ब मनुस्मृती या ग्रंथात जाती व्यवस्थेचा पुरस्कार केला होता. तर ऑप्शन आहेत अ बरोबर ब चूक, अ व ब बरोबर असून ब हे अ चे कारण आहे. तीन अ चूक ब बरोबर. चार अ व ब बरोबर असून अ हे ब चे कारण नाही.
एम पी एस सीत हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर लक्षात घ्या, हे दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि ब हे अचे कारण आहे, कारण की डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं का, तर मनुस्मृती या ग्रंथात जाती व्यवस्थेचा पुरस्कार केला होता. यानंतर पुढील प्रश्न, नाशिक काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह कधी झाला? दोन मार्च एकोणीसशे तीस, वीस मार्च एकोणीसशे वीस, पाच मार्च एकोणीसशे एकतीस की दोन मार्च एकोणीसशे बत्तीस? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन मार्च एकोणीसशे तीसमध्ये. पुढील प्रश्न, सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य होते? प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, डिप्रेस्ड क्लास मिशन की बहिष्कृत हितकारणी सभा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सत्यशोधक समाज. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांच्या मते राष्ट्र ऐक्याचे वाटेमधील पहिला अडथळा कोणता? जातीयता, समाज विघातक प्रवृत्ती, धर्म की मनाचा संकुचितपणा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जातीयता. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंना भारतरत्न खालीलपैकी कोणत्या कार्याबद्दल दिले गेले? सामाजिक शिक्षण, महिला शिक्षण, प्रौढ शिक्षण की बाल शिक्षण? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महिला शिक्षणासाठी त्यांनी जे योगदान दिलं त्याबद्दल त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. व्हिडिओचा टार्गेट आहे वन थाउजंड प्लस लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका. तुम्ही लाईक केलं तर आम्हालाही प्रोत्साहन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक करा. पुढील प्रश्न बघूयात. गोपाळ गणेश आगरकर यांच्याबाबत योग्य विधाने कोणती? अविधान आहे, इष्ट असेल ते बोलेन व साध्य असेल ते करेन. त्यांच्यावर हर्बर्ट स्पेन्सर व मिल यांच्या विचारांचा पगडा होता. क, त्यांनी सामाजिक सुधारणेसाठी प्रयत्न केले. ड, मराठी वृत्तपत्रसृष्टीत त्यांचे स्थान खूप वरचे आहेत. तर अ आणि ब विधान बरोबर, अ ब क बरोबर, ब आणि क बरोबर की अ ब क ड बरोबर? तर सांगा. तर याचं जे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार. ही जी सर्व विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. म्हणजेच काय, इष्ट असेल ते बोलेन व साध्य असेल ते करीन. त्यांच्यावर हर्बर्ट स्पेन्सर व मिल यांच्या विचारांचा पगडा होता. त्यांनी सामाजिक सुधारणेसाठी प्रयत्न केले. तसेच मराठी वृत्तपत्रसृष्टीत त्यांचे स्थान खूप वरचे आहेत. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या साली मूकनायक सुरू केले? एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे वीस, एकोणीसशे एकवीस की एकोणीसशे बावीस? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी मूकनायक हे सुरू केले. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक केव्हा सुरू केले? अठराशे सत्त्याऐंशी, अठराशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे एकोणनव्वद की अठराशे नव्वद? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं. पुढील प्रश्न, ईश्वरासाठी निर्मिक हा शब्द कोणी वापरला? महात्मा फुले, महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर की गोपाळ गणेश आगरकर? तर लक्षात घ्या, ईश्वरासाठी निर्मिक हा जो शब्द आहे तो महात्मा फुले यांनी वापरला. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाज ही कोणत्या प्रकारची क्रांती आहे? सांस्कृतिक, समग्र, मानसिक की सामाजिक? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सामाजिक. विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेस्टबाबत डिटेल दिले आहे, सोबत एक व्हॉट्सअपचा ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप आहे, त्याला तुम्ही Join करू शकता, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट, एक्झाम मटेरियल आणि चालू घडामोडी क्विज घेत असतो. त्यामुळे जे दोन्ही ग्रुप आहे त्याला तुम्ही लगेचच Join करून घ्या. पुढील प्रश्न, व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकरांनी कोणते पद भूषवले होते? ऑप्शन आहेत कायदेमंत्री, कृषी मंत्री, अर्थमंत्री की मजूर मंत्री? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मजूर मंत्री. व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकरांनी मजूर मंत्री हे पद भूषवले होते. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचे पहिले पुस्तक कोणते? डोंगरीच्या किल्ल्यातील आमचे एकशे एक दिवस, श्री दास्य विमोचन, राजकारणाचे अध्यात्म की स्वराज्याच्या दिशेने वाटचाल? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, स्वराज्याच्या दिशेने वाटचाल. पुढील प्रश्न बघायचा आहे, शिवाजी महाराजांचा पोवाडा खालीलपैकी कोणी लिहिला? राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे, महात्मा फुले की महर्षी वीरा शिंदे? तर शिवाजी महाराजांवर पोवाडा हा ऑप्शन क्रमांक तीन महात्मा फुले यांनी लिहिला आहे. पुढील प्रश्न, शिरवली येथे कोणत्या समाजसुधारकाचा जन्म झाला होता? महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे की महर्षी वीरा शिंदे?
तर लक्षात घ्या, शिरवली या ठिकाणी महर्षी कर्वे यांचा जन्म झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंडर आयोगापुढे कोणी साक्ष दिली? गोपाळ गणेश आगरकर, राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे की महात्मा ज्योतिबा फुले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा फुले. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, D M E R परीक्षा याकरिता संपूर्ण नॉन टेक्निकल साठ प्रश्न एकशे वीस मार्क याकरिता आपण अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न घेऊन आलो आहोत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिलेलं सर्व मटेरियल पी डी एफ स्वरूपात भेटेल किंवा सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू देखील घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला पी डी एफसोबत ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. D M E R technical post, जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत त्यावर आपण क्वेश्चन बँक तयार केले आहेत. याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला याविषयी अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका D M E R सारखा सिलेबस आहे. यामध्ये तुम्हाला ॲडिशनल टॉपिक कोणकोणते आहेत तर पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, त्यानंतर माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, यावर तुम्हाला शॉर्ट नोट्स आणि सोबत प्रश्न देखील देतोय. महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर तुम्हाला एक हजार प्लस प्रश्न आणि बाकी सर्व मटेरियल तुम्हाला भेटतंय. एकोणीस हजार प्लस प्रश्न आहे, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. याकरता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा ॲप थ्रू देखील हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. तसेच ज्या टेक्निकल पोस्ट आहेत, जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत त्यावर देखील क्वेश्चन बँक बनवली, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, हे देखील घेऊ शकता. तसेच G M C Sambhajinagar याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो अठरा हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव, हे देखील आपण घेऊ शकता. याकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. कोतवाल परीक्षेकरिता बारा हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत, प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि हा कोर्स परचेस करा. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी व्हिडिओ बघतात परंतु व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, याने आम्हाला प्रोत्साहन भेटतं, मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जेवढेही व्हॉट्सअप ग्रुप असेल त्यांपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल. Thank you.